दर हिवाळ्यामध्ये जेव्हा ताजा मटार मिळायला लागतो ना, तेव्हा हा मटारचा चमचमीत khima मी आवर्जून बनवते. म्हणजे मटारचा सीझन जाईपर्यंत आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी माझ्या घरी हा मटारचा khima बनवलाच जातो. कारण घरच्यांना प्रचंड आवडतो. तुम्ही सुद्धा एकदा बनवाल ना, तर तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना याची चव खूप जास्त आवडेल. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर इथे मी ताजा मटार सोलून ठेवलेला होता. तर हा मटार कच्चा आहे, उकडलेला नाही आहे, कच्चाच मटार आपल्याला वापरायचा आहे. इथे आपल्याला तीन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आहे आणि टोमॅटो मी एक मोठ्या आकाराचा आणि एक छोट्या आकाराचा घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा, टोमॅटो आणि मटार वेगवेगळे वाटून घ्यायचे आहे. हा khima बनवण्यासाठी ना साहित्य अगदी थोडं लागतं, वेळही खूप कमी लागतो आणि बनवणे तर अगदीच सोपी आहे. कुणीही सहज बनवू शकतं. तर आता हा कांदा जो आहे मी थोडा चिरून घेतलेला होता आणि मिक्सरमध्ये याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. गरज पडल्यास थोडं पाणीसुद्धा घालू शकता, पण अगदी फाईन पेस्ट तयार करायची आहे. कांद्याचं वाटण झाल्यानंतर कांद्याची पेस्ट काढून घ्यायची आणि त्यामध्येच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोची सुद्धा आपल्याला छान प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर आता टोमॅटोची सुद्धा मी प्युरी करून घेते आहे. टोमॅटो वाटून झाल्यानंतर आपल्याला मटारसुद्धा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर टोमॅटोची बघू शकता तुम्ही फाईन पेस्ट तयार केलेली आहे. तर आपल्याला khima म्हटलं ना की नॉनव्हेज खिमाच आठवतो किंवा सोयावडीचा khima आठवतो, पण हा khima अगदी नवीन चवीचा आहे, नवीन recipe आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करायला पाहिजे. पेस्ट काढून घेतल्यानंतर यामध्येच मी मटार घातलेला आहे. हा कच्चा मटार आहे, शिजवलेला अजिबात नाही, शिजवलेला मटार घ्यायचा नाही. आणि याला या पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर जाडसरच ठेवायचं आहे, खूप जास्त बारीक असं वाटायचं नाही. पल्स मोडवर आपल्याला चालवायचं आहे. बघू शकता याचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते आहे. असं जाडसरच ठेवायचं आहे, थोडे दाणे दाणे राहिले तरीही चालतील, अगदी फाईन पेस्ट याची तयार करायची नाही. तर इथे मटार वाटून झालेला आहे, कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे, टोमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे. बघितलं तुम्ही, अगदी थोडे जिन्नस आहे. आणि लसूण आलं कोथिंबीरची पेस्ट तयार करायची आहे. तर ही पेस्ट तुमच्याकडे तयार असेल तर करण्याची काहीच गरज नाही. तर लसूण आलं घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे, सोबतच जिरे घालायचं. हे तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता, पण मला थोडी जाडसर अशी पेस्ट हवी होती म्हणून मी याला असं खलबत्त्यामध्ये कुटून घेते आहे. तसंही खलबत्त्यामध्ये जेव्हा आपण लसूण आलं कुटून घेतो ना, त्याची चव थोडी वेगळी लागते, म्हणजे छान टेस्ट येते भाजीला. आता लगेच भाजी बनवायला सुरुवात करूया, म्हणजे khima बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं आहे, तीन सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या आणि कांद्याची पेस्ट घालायची. तर तेल खूप जास्त कडकडीत गरम असेल तेव्हा घालू नका, हलकंसं गरम झालं की लगेच कांद्याची पेस्ट घालायची.
आणि ही पेस्ट आपल्याला मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतायची आहे. तर लगेच यामध्ये मी मीठ घालते आहे, त्यामुळे कांदा लवकर शिजायला लागतो. यामधलं जे पाणी असतं ते संपूर्ण लवकर रिलीज व्हायला लागतं. पाणी निघून गेल्यामुळे कांदा लवकर लालसर होऊन जातो. बघू शकता असं टेक्स्चर येईपर्यंत कांदा आपल्याला परतायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोची पेस्ट सुद्धा आपल्याला नीट परतून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेव्हापर्यंत परतायचे आहे जेव्हापर्यंत यातलं सर्व पाणी निघून जात नाही आणि फुटलेलं दूध कसं असतं तसं टेक्स्चर येत नाही आणि तेल सेपरेट होत नाही तेव्हापर्यंत परतायचं आहे. बघू शकता असं टेक्स्चर यायला हवं. त्यामध्ये आता एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. साठवणीचा मसाला असेल तर तो घालू शकता किंवा किचन किंग मसालाही घालता येईल. आणि सोबतच इथे थोडा गरम मसाला घालायचा आहे आणि अगदी थोडं पाणी घालायचं म्हणजे मसाले जळणार नाही. आता हे सर्व मसाले नीट आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि कोथिंबीर याचा जो आपण वाटण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे आणि हे सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. लसूण आलं परतून झाल्यानंतर लगेच यामध्ये आपल्याला वाटलेला मटार घालायचा आहे आणि आता हा मटार आपल्याला जवळपास पाच ते सात मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. मटार जर व्यवस्थित परतला गेला नाही तर हे मटारचं बेसन तयार होईल. आपल्याला khima तयार करायचा आहे म्हणून आपल्याला व्यवस्थित याला परतवून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण परतवतो ना हलकंसं तेल सुटायला लागतं तेव्हा समजायचं व्यवस्थित मटार परतला गेलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी सोडायचं आहे. पाणी फार जास्त घालायचं नाही कारण आपल्याला याला मध्यम दाटसर अशी कन्सिस्टन्सी ठेवूनच बनवायचं आहे. खिम्याचं टेक्स्चर जसं असतं तसं बनवायचं आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी घालू नका. जसं आता मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते आहे तसंच यायला हवं तेवढं पाणी घाला, म्हणजे एक ते दीड ग्लास पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. यामध्ये मी मटारसुद्धा घातलेला आहे, अख्खा मटार घालायचा आणि सोबतच थोडं पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे आणि असं तेल सुटायला लागलं की यामध्ये कोथिंबीर घालायची. हा khima इथे तयार झालेला आहे. तर हा khima जिरा राईस बरोबर खूप मस्त लागतो, नान बरोबर सुद्धा खूप छान लागतो. बघू शकता खिम्याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, अगदी नॉनव्हेज khima असतो ना तसंच दिसते आहे आणि चवीला नॉनव्हेज खिमापेक्षाही हा भन्नाट लागतो. तुम्ही नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा. आता सर्वात शेवटी मी तडका घालते आहे. तुम्ही तुपाचा तडका घालू शकता किंवा तेलाचाही घालता येईल. एक चमचा लाल तिखट घालायचा आणि लगेच यावर घालायचा आणि झाकण ठेवायचं. तडक्यामुळे या खिम्याला चव खूप मस्त येते, अगदी ढाबा स्टाईल लागतो. तुम्हाला तडका घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर हा ताज्या मटारचा चमचमीत khima ढाबा स्टाईल तयार झालेला आहे. नक्की नक्की ही recipe ट्राय करून बघा. मी दर हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवत असते. तुमच्या घरीसुद्धा सर्वांना हा khima खूप जास्त आवडेल. recipe बनवल्यानंतर आणि चाखल्यानंतर कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच recipe जर तुम्हाला पुढे बघायच्या असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा.
त्याचबरोबर gharoghari annapurna या नावाने माझे फेसबुक पेजसुद्धा आहे, त्या पेजलाही फॉलो करा, कारण अशाच नवनवीन recipe मी पेजवर सुद्धा अपलोड करत असते. आपली लवकरच भेट होणार आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. नमस्कार.